बदली अपडेट दोन हजार पंचवीस. ऑनलाईन बदली प्रक्रियासाठी पोर्टलवर आपली माहिती तपासत असताना घ्यावयाची काळजी, सूचना, लिंक. आपल्या मोबाईल नंबरचा वापर करून लॉग इन केल्यानंतर आपले प्रोफाईल तपासून घ्यावे. सर्व बाबी काळजीपूर्वक तपासून घ्याव्यात. त्यामध्ये काही दुरुस्ती असल्यास कार्यालयाने आपणास दिलेल्या फॉर्ममध्ये योग्य माहिती भरावी. फॉर्म भरत असताना ज्या माहितीमध्ये दुरुस्ती करावयाची आहे त्या रकान्यातच माहिती भरावी. उर्वरित रकाने कोरे सोडावे. सन दोन हजार तेवीसमध्ये ज्यांची ऑनलाईन बदली झालेली आहे त्यांनी माहिती तपासत असताना लास्ट ट्रान्सफर टाईप व त्या बदली संदर्भाने आणखी काही रकाने आहेत ते रकाने तपासून घ्यावेत. त्यामध्ये आपल्या दोन हजार तेवीसच्या बदलीची कोणतीच माहिती असणार नाही. त्यामुळे सन दोन हजार तेवीसमध्ये ऑनलाईन बदली झालेल्या सर्वांनी आपला दुरुस्ती फॉर्म भरणे गरजेचे आहे. या सर्व फॉर्मनुसार आपल्या प्रोफाईलमध्ये दुरुस्ती करून दिल्यानंतर आपले प्रोफाईल पुन्हा आपणास पडताळणीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यानंतर त्यामधील माहिती तपासून आपला प्रोफाईल ओ टी पीद्वारे व्हेरीफाय करावा लागणार आहे. आपण व्हेरीफाय केल्यानंतरच आपली माहिती ही बदलीसाठी वापरली जाणार आहे याची नोंद घ्यावी. तरी आपल्या प्रोफाईलमध्ये काही दुरुस्ती असल्यास व सन दोन हजार तेवीसमध्ये बदली झालेल्या शिक्षकांनी लवकरात लवकर आपला दुरुस्ती फॉर्म कार्यालयात जमा करावा. ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया. सर्व गट शिक्षणाधिकारी महोदय यांना विनंती की आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत प्रत्येक शिक्षकांना ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टलवर मोबाईल क्रमांक हा उपयोग करून लॉग इन करण्याबाबत आपले स्तरावरून सूचित करावे. एकही शिक्षकांचे लॉग इन पेंडिंग राहणार नाही याकरिता आपण तालुका स्तरावरून समन्वय करण्याबाबत नियोजन करावे. ज्या शिक्षकांना मोबाईल क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन होत नसेल त्यांनी पंचायत समितीमार्फत जिल्हा बदली नियंत्रण कक्षामध्ये संपर्क करावा. शिक्षक बदली विशेष दोन हजार पंचवीस. सर्व शिक्षकांनी आपले प्रोफाईल स्वतःच्या लॉग इनवरून दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीसपासून नऊ तीन दोन हजार पंचवीसपर्यंत अपडेट करावे. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर त्याची एक प्रिंट काढावी. आपण प्रोफाईलमध्ये केलेले बदल प्रिंटवर पिवळ्या रंगाने हायलाईट करावे.
जे आपण बदल केले आहेत त्याचे सक्षम पुरावे सोबत जोडावेत. स्वतः पुराव्यावर सही करावी. प्रोफाईलची प्रिंट स्वतः व मुख्याध्यापकांनी साक्षांकित करावी. एखाद्या कर्मचाऱ्याच्या प्रोफाईलमध्ये कोणताही बदल नसेल तरी प्रोफाईल अपडेट करून प्रोफाईलची प्रिंट काढून मुख्याध्यापकमार्फत बी ई ओ ऑफिसला जमा करावी. केंद्रीय मुख्याध्यापक यांनी दररोज फॉर्म ऑफिसला तात्काळ सादर करावेत. सर्वांचे फॉर्म येण्याची वाट बघू नये. केंद्रीय मुख्याध्यापक यांनी केंद्रातील सर्व कर्मचाऱ्यांची प्रोफाईलच्या प्रती जमा झाले आहे किंवा नाही हे तपासून पाहावे. चुकीची माहिती अपडेट होणार नाही याची दक्षता घ्यावी. चुकीची माहिती अपडेट केली अथवा विहित मुदतीत माहिती पूर्ण न झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार आपणास धरण्यात येईल. शक्यतो सर्वांनी लवकरात लवकर काम करावे. नऊ तारखेची वाट बघू नये. सात तारखेपर्यंत आपल्या तालुक्याचे काम पूर्ण होईल असे सर्वांनी प्रयत्न करू. प्रोफाईलमध्ये केलेल्या बदलाचे सबळ पुरावे असतील तरच आपलं profile B E O log in verify केले जाईल, याची सर्व कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. सदरील माहिती चेक करण्यासाठी आपल्याला बदली पोर्टलची लिंक दिलेली आहे. सदरील लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा उपलब्ध होईल. या लिंकद्वारे आपण लॉग इन करून आपली संपूर्ण माहिती तपासू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला बदली संदर्भातील महत्त्वाचे टाइम टेबल इथे देण्यात आलेले आहे. सदरील टाइम टेबलचे आपण अवलोकन करून योग्य ती कार्यवाही करावी. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचं नवनवीन कंटेंट आपल्या चॅनलवर सदैव पाहायला मिळते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.